Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव कॉलेजमध्ये विज्ञान कला शाखेत राष्ट्रीय ज्युनियर कॉलेजचा डंका. चाळीसगाव येथील राष्ट्रीय ज्युनियर कॉलेजमध्ये एकूण एक हजार एकशे एकोणतीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. यात सायन्स शाखेचे सहाशे चौतीस पैकी सहाशे अठ्ठावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. आर्ट्स शाखेचे एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी तीनशे त्रेपन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कॉमर्स शाखेचे एकशे सात विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकशे पाच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शाखानिहाय सरासरी निकाल: विज्ञान शाखा सत्त्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के, कला शाखा नव्वद पूर्णांक सतरा टक्के तर वाणिज्य शाखा अठ्ठ्याण्णव पूर्णांक तेरा टक्के लागला. राष्ट्रीय ज्युनियर कॉलेजचे शाखानिहाय प्रथम विद्यार्थी पवार संजना जितेंद्र एकोणनव्वद पूर्णांक सतरा टक्के सायन्स, मुस्कान माजिद एकोणनव्वद पूर्णांक सतरा टक्के आर्ट्स, तलरेजा आयुषी पंच्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के कॉमर्स यांनी यश मिळवले. तर पवार संजना जितेंद्र एकोणनव्वद पूर्णांक सतरा टक्के मिळवून ती सायन्स विभागात तालुक्यात प्रथम आली आहे. मुस्कान माजिद पंच्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के मिळून ती देखील आज विभागात तालुक्यातून प्रथम आली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब विनायकराव चव्हाण, सचिव प्राचार्य आबासाहेब बाळासाहेब चव्हाण, उपाध्यक्ष आदरणीय पुष्पाताई भोसले, सहसचिव श्री दादासाहेब रावसाहेब साळुंखे, प्राचार्य श्री वाय आर सोनवणे, उपप्राचार्य डॉक्टर मनोज शितोळे, परीक्षा विभागाचे प्राध्यापक तुषार चव्हाण, प्राध्यापक एस एन सांगळे, प्राध्यापक सौ विद्या विद्या देशमुख, मनोज देशमुख तसेच सर्व प्राध्यापक बंधू भगिनी यांनी अभिनंदन केले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.